बोरगाव अर्ज येथे सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानांतर्गत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विकास मीना, माननीय प्रकल्प संचालक श्री अशोक सिरसे, महागट विकास अधिकारी उषा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रांतीज्योती महिला प्रभाग संघ वडद बाजार ह्या प्रभागाची वार्षिक सर्वसाधारण सभा बोरगाव अर्ज तालुका फुलंब्री येथे संपन्न झाली. यात तेवीस ग्रामसंघ, चारशे दहा महिला स्वयंसहायता समूह हा प्रभाग संघाला जोडलेला असून सहाशे पन्नास महिला ग्रामसंघ पदाधिकारी उपस्थित होते. हे वार्षिक सर्वसाधारण सभा सर्वांमध्ये एक आनंदाचा उत्सव या निमित्ताने महिला एकत्रीकरण व महिला सक्षमीकरण या उमेद अभियानाच्या नियमावलीनुसार संपन्न झाली. प्रभाग संघाचे अध्यक्ष राधा काळे यांनी प्रभाग संघ स्थापनेपासून आजपर्यंतच्या प्रभाग संघाशी कामकाजाची माहिती दिली. प्रभाग संघ ची लिपिका मनीषा घोडके यांनी प्रभाग संघाला आजपर्यंत झालेल्या निधीची माहिती सविस्तर स्वरूपात दिली. तालुका अभियान व्यवस्थापक विजय काथार यांनी कार्यक्रमाची रूपरेषा व कार्यक्रमाचे प्रस्तावित केले. सादरील सभेस माननीय छायाताई बलांडे या उपस्थित होत्या. त्यांनी भागातील उमेदाच्या कामकाजाविषयी कौतुक केले. बोरगाव अर्ज येथील सरपंच शिवाजी खरात यांनी गावातील महिलांना बचत गटात यावे, बचत गटाचे महत्त्व समजून घ्यावे, बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी सक्षम कसे व्हावे या संदर्भात मार्गदर्शन केले. जिल्हा अभियान व्यवस्थापक श्री विक्रम सरगर यांनी आदर्श प्रभाग संघ तसेच लखपती दिदी संदर्भात मार्गदर्शन केले. जिल्हा व्यवस्थापक आर्थिक समावेश सुचिता खोतकर यांनी आर्थिक नियोजन संदर्भात तसेच प्रभाग संघातील अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष यांच्या कामकाजाचे महत्त्व तसेच त्यांची ओळख सर्व समूहातील महिलांना करून दिली. सी आर पी यांची कामकाज, सर्व सी आर पी यांची ओळख करून दिली. जिल्हा व्यवस्थापक विपिन सचिन सोनवणे सर यांनी उत्पादनाचे पॅकेजिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग या संदर्भात सखोल मार्गदर्शन केले. जिल्हा व्यवस्थापक प्रज्ञा दाभाडे यांनी अभियानातील ट्रेनिंग बाबी संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले. जिल्हा व्यवस्थापक बिभीषण भोईगडे यांनी आदर्श प्रभाग संघाचे पुढील वाटचालीसाठी सर्व समूहांनी दशसूत्री रेकॉर्ड अद्ययावत करणे, समूहाचे संघ संघाच्या प्रभागाची संघाची बैठक वेळेवर घेणे जेणेकरून आदर्श प्रभाग संघ सक्षम होण्यास मदत होईल या संदर्भात मार्गदर्शन करून प्रभाग संघ शुभेच्छा दिल्या. प्रभाग संघाच्या बैठकीचे सूत्रसंचलन गंगा भांबर्डे, वैशाली फुके यांनी केले. तालुका व्यवस्थापक महेंद्र नरवडे यांनी विविध गोष्टीच्या माध्यमातून दशसूत्री समजून सांगितली. कार्यक्रमाचे आभार द-, प्रदर्शन तालुका व्यवस्थापक आनंद जाधव यांनी केले. सादरील कार्यक्रमाचे सर्व नियोजन तालुका व्यवस्थापक गोविंद कुलकर्णी व प्रभाग सन्माननीय विनोद कदम यांनी केले. वडोद बाजार प्रभागातील सी आर पी, उपजीविका सखी, बँक सखी यांनी मोलाचे सहकार्य करत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याचा प्रयत्न केला. सूर्यवार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश शेळके, फुलंब्री.
दगदगी व्यक्तिमत्व या ठिकाणी नाहीये. किशोर नाना बलांडे. आपण संसारामध्ये म्हणतो की संसारामध्ये दोन चाकं असतात है ना, तर संसार व्यवस्थित चालतो. तसेच दोन शक्ती असतात, स्त्री आणि पुरुष. एक शक्ती मुंबईला गेलेली आहे म्हणून त्यांनी दुसरी शक्ती या ठिकाणी पाठवली. मी ताईंचं, छायाताई बलांडे यांचं विशेष आभार व्यक्त करतो की आमच्या क्रांतिज्योती महिला प्रभाग संघाच्या आपण वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आलेला आहात. त्याचबरोबर आपल्या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय शिवाजी खरात सरपंच म्हणून आहेत, म्हणून मी त्यांना प्रथम नागरिक उल्लेख केला.